भारताविरुद्ध जिंकूनही दक्षिण आफ्रिका पिछाडीवर का? पाकिस्तानची टीम वर्ल्ड कपमधून होणार आऊट? तर संपूर्ण महिला वर्ल्ड कपच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर 30 सप्टेंबरपासून महिला वन डे वर्ल्ड कप सुरू झाला आहे. 10 दिवसात 10 सामने झाले. 10वा सामना 9 ऑक्टोबरला वायझॅग येथे झाला. यात दक्षिण आफ्रिकेने यजमान भारताला 3 विकेट्सने हरवलं. दक्षिण आफ्रिकेच्या त्या विजयानंतर पॉईंट टेबलमध्ये बदल पाहायला मिळाले आहेत, पण टीम इंडियाच्या पोझिशनला धक्का बसेल इतकेही बदल झालेले नाहीत. तर दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघाने या विजयासह पॉईंट टेबलमध्ये आपले रँकिंग सुधारले आहे. त्यांनी आपल्या नेट रन रेटमध्येही सुधारणा केली आहे, पण भारताला मागे टाकू शकले नाहीत. भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या टीममध्ये महिला वर्ल्ड कपचा 10वा सामना झाला. त्यानंतर पॉईंट टेबलमध्ये जी स्थिती आहे त्यात ऑस्ट्रेलिया टॉपवर आहे, इंग्लंड दुसऱ्या नंबरवर आहे, भारत तिसऱ्या स्थानावरती आहे. भारताला हरवून दक्षिण आफ्रिकेची टीम चौथ्या स्थानावर पोहोचली आहे. तर भारतीय टीमचे महिला वन डे वर्ल्ड कप 2025मध्ये आत्तापर्यंत तीन सामने झाले आहेत. यात दोन मॅच जिंकले आहेत, एका सामन्यात पराभव झालेला आहे. त्यांचे 0.959 रन रेटसह एकूण 4 पॉईंट आहेत. दक्षिण आफ्रिकेचे सुद्धा तीन सामन्यानंतर दोन विजय आणि एका पराभवासह 4 पॉईंट आहेत. त्यांचा रन रेट -0.888 इतका आहे, म्हणून ते पॉईंट टेबलमध्ये भारताच्या पुढे जाऊ शकले नाहीत. तर पाकिस्तानचे आव्हान संपुष्टात आले आहे का? पाकिस्तान बाहेर झालेलं आहे का? तर महिला वर्ल्ड कपच्या पॉईंट टेबलमध्ये पाकिस्तान महिला क्रिकेट टीम तळाला आहे. त्यांनी आतापर्यंत तीन सामने खेळले आहेत. तिन्ही मॅचमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. या लाजिरवाण्या प्रदर्शनानंतर पाकिस्तान टीमसमोर स्पर्धेतून बाहेर पडण्याचा धोका आहे. त्यांचा पुढचा सामना न्यूझीलंड विरुद्ध आहे. टुर्नामेंटमधील पहिले दोन सामने गमावल्यानंतर न्यूझीलंड टीमची स्थिती घायाळ वाघिणीसारखी झालेली आहे. त्यामुळे विजयाच्या प्रतिशोधात असलेल्या न्यूझीलंडने पाकिस्तानला हरवलं तर तो न्यूझीलंडसाठी फक्त एक विजयच नसेल, तर पाकिस्तानचं स्पर्धेतील आव्हान संपुष्टात येऊ शकतं. अन्य आठ टीम्स टेबलमध्ये बांगलादेश पाचव्या, श्रीलंका सहाव्या आणि न्यूझीलंड सातव्या नंबरवरती आहे आणि पाकिस्तान आठव्या. तर मित्रांनो, असे आहे 2025च्या महिला वर्ल्ड कपचे पॉईंट टेबल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, सेमीफायनलमध्ये कोणत्या चार टीमा प्रवेश करतील? भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.